हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. आम्ही आता घरून निघून गणपतीपुळ्याला चाललो आहे. इथून पुढे प्रवास आम्ही बाय कार करणार आहोत. तर आपण डायरेक्ट भेटूया गणपतीपुळ्याला. सो मित्रांनो, आपण फायनली पोहोचलोय गणपतीपुळ्याला. तर आता आपण आतमध्ये जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. अहो चला ना गडे, चला चला चला. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. तर इथे चप्पल ठेवण्यासाठी पुढे स्टँड पण आहे. आपण चप्पल ठेवून पाय धुवून आपण आतमध्ये जाऊया. आता आम्ही देवाची ओटी घेतले. तुम्हाला देवाची ओटी बाहेरूनच घ्यायला लागेल, आतमध्ये देवाची ओटी नाही आहे इथे. तर बाहेर इथे स्टॉल लावले, त्यांच्याकडून तुम्हाला पन्नास रुपयाला ओटी भेटेल. तुम्ही ओटी भरून झाल्यावरती परत आल्यावरती तुम्ही पैसे देऊ शकता.
आता बायको चालली उंदीरमामाच्या कानात आपल्या मनाची इच्छा सांगायला. तर भाविकांची अशी भाबडी श्रद्धा आहे की उंदीरमामाच्या कानात आपण जे बोलतो ते थेट गणपती बाप्पापर्यंत पोहोचते. गणपतीपुळे हे रत्नागिरी जिल्ह्यातील खूपच प्राचीन देवस्थान आहे. गणपतीपुळेतील गणपतीची मूर्ती ही स्वयंभू आहे. मंदिराचे रेखीव बांधकाम हे पूर्ण पाषाणापासून उभारलेले आहे. मंदिराच्या सभामंडपात अथर्व शीर्ष लिहिलेले असून सर्व भिंतीवर विविध स्तोत्र लिहिले आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात मंदिराच्या दोन्ही बाजूला पाच त्रिपुरा आहेत. तर इकडे त्रिपुरी पौर्णिमेला दिवे प्रकाशित होतात. तर आता तुम्ही पाहत आहात गणपतीपुळे मंदिराच्या भिंतीवर अशा अनेक सुबक गणपती बाप्पाच्या वेगवेगळ्या आकर्षित अशा प्रतिमा आहेत आणि नक्षीकाम खूपच सुंदर केलं आहे.
भाविकांना मंदिरात दर्शन घेण्यासाठी सकाळी सात ते बारा ही वेळ चांगली आहे. मंदिरामध्ये बारा वाजता गणपती बाप्पाची आरती होते. आरती झाल्यावरती मंदिराच्या प्रशासनाच्या माध्यमातून दुपारी आणि संध्याकाळी आरतीनंतर खिचडी, भात, लोणचं, शिरा असे विविध प्रसादाचा समावेश असतो. प्रसादाची चव खूपच अप्रतिम आहे. तुम्ही जर गणपतीपुळे येथे व्हिजिट केलात तर इथे कमी दरात प्रशासनातर्फे राहण्याची सोय केली जाते.
आत्ताच आम्ही देवदर्शन करून आलो आहोत. समोरच खूप अथांग मोठा समुद्र आहे. व्ह्यू एकदम पाहण्यासारखा आहे आणि मंदिराचा परिसर खूप भक्तिमय, सुंदर व शांत आहे. गणपतीपुळ्याला व्हिजिट देण्यासाठी तुम्ही मार्च व एप्रिल महिन्यात येऊ शकता. गर्दी खूप कमी असल्याने तुमचे दर्शन खूप व्यवस्थित व चांगल्या पद्धतीने होणार आहे.
आता आम्ही बीचला चाललो आहोत. बीचला इथे गेम्स वगैरे आहे, तर तुम्ही इथे दर्शन घेऊन गेम्स खेळायला पण येऊ शकता. बाजूला तुम्हाला नारळ पाणी वगैरे, वडापाव, भजीपाव असे खूप स्टॉल आहेत. ते रिजनेबल पण आहे, तर तुम्ही तिथे खाऊ पण शकता. गेम्स वगैरे आहे ते पण बघू शकता आणि तुम्ही समुद्राचा परिसर पण एन्जॉय करू शकता.
आता तुम्ही बघू शकता, समोरच ए टी व्ही राईड आहे आणि बाजूलाच ड्रॅगन बोट राईड आणि जेटस्की असे विविध वॉटर स्पोर्ट गेम आहेत आणि खूपच ते रिजनेबल प्राईजमध्ये अवेलेबल आहे.
पण समुद्राकडे जाऊया थोडंसं मजा करायला. आता खूप मोठी लाट येत आहे, तर मी त्या लाटेमध्ये जात नाही. तुम्ही कोकणात आला तर कोकणातला समुद्र बघा, खूप सुंदर आणि स्वच्छ आहे. तुम्हाला प्लास्टिक वगैरे काही मिळणार नाही. तर मेक शुअर करा की तुम्ही पर्यटक म्हणून आलात तर इथे स्वच्छता राखण्याची काळजी घ्या.
आता तुम्ही बघत आहात लहान मुलगी कशी वाळूमध्ये खेळत आहे.
हाय, तर आता आपण आलो आहे जंगलामध्ये आणि माझे आहो घेऊन जातात मला बन्याच्या बाजूवरती आणि त्यांनी रस्ता सांगितलाय थेट सरळ जा. कोणता सरळ माहिती नाही, तर आपण सरळ सरळ जाऊया. तर आता आपण चालत चालत जाऊया, थेट सरळ जाऊया. कोणता थेट तर माहिती नाही. आणि हा केक, गावठी केक तुम्हाला फ्रीमध्ये भेटेल विदाऊट पे.
मुंगूस.
चांगलं.
आता आम्ही जात होतो तेवढ्या तिथे मांजरेचा माऊस भाऊ भेटलेला, मुंगूस. ते पण तीन तीन होते. त्यातले आमच्या घरी एक आहे मुंगूस, तर तुम्हाला भेटवेल कधीतरी. आहे करवंदीचं झाड, पडले होते मी आणि त्या ह्याला आलेत करवंद खूप. ते कच्ची करवंद आहेत, नंतर पिकतील. तर ह्याची आपण करवंदाची चटणी पण बनवू शकतो. आणि मी आता खाणार आहे कच्चे. मी फायनली करवंद काढलेले आहेत, कच्ची करवंदा खूप आंबट असतात. मी आता खाणार आहे, हे काढून टाकायचं आणि मी आता खाते. खूप आंबट आहे. करवंदाकडे दोन प्रकार असतात. आता हे कच्चे आहेत, पिकल्यावरती मी आम्ही कोंबडा की कोंबडी करतो. व्हाईट असेल तर कोंबडा असतो आणि पिंक असेल तर कोंबडी असते. असे आम्ही खेळत बसतो सगळे भावंड लोक. मित्रांनो, आता सूर्यास्त होते, तर तुम्ही पाहत असाल एकदम छान वाटत आहे इथे. सो आता आपण मंदिरात येऊन देवीचं दर्शन घेऊन आता आपण पाण्याच्या बावीवरती जाणार आहोत. जसं की आमच्या आवंनी बोलला सरळ सरळ थेट, तर आम्ही सरळ सरळ थेट आलो आणि थेट आता आम्ही विहिरीकडे चाललो. ही विहीर आहे आणि विहीर बेडूक आहे. इथे माझी सासूबाई म्हणजे मम्मी कपडे धुवायला यायचे आणि इथून पाणी भरून जायची. तर पुढची स्टोरी माझी सासूबाई सांगणार होती.
या विहिरीवर आमच्याकडे पाण्याची सुविधाच नव्हती, काय या विहिरीशिवाय काय पर्यायच नव्हता. त्याच्यामुळे आम्ही इकडेच म्हणजे या विहिरीवरूनच एवढ्या लांबून आम्ही पाणी घेऊन जायचो. पण या विहिरीचं पाणी अतिशय गोड, मधुर, थंड असं पाणी आहे आणि एकदम असं आता सुशोभीकरण केलेलं आहे इथे. पहिलं असं म्हणजे पूर्ण असं हे होतं, जंगल टाईपच होतं एकदम. आता छा एकदम छान बनवलेलं आहे इकडे जांभ्या दगडाचं. आणि आता आमचे कुलदेवी आहे वाघजाई, तिचं पण एक पौराणिक मंदिर बनवलेलं आहे. आमचे कुलदेव आहेत त्यांचे पौराणिक मंदिर बनवलेलं आहे इथे देवीचं, छान असं. आणि इथे उत्सव असतो, दोन दिवस उत्सव असतो इथे, भंडारा असतो. पालखी पण इथेच येते आमची छबिन्याला, त्याच्यामुळे इथे मंदिर बांधलेलं आहे आता ते. धन्यवाद.
हम्म.
हां, तर हे आपण आता गवत बघत आहोत. तर गावाला लग्न असतं त्यांना मुंडवळ्या बनवतात नवरा नवरीला ह्याच्याने कागदी. हे पोकळ असतात इथून. तर हे कापून कैचीने कापून ह्याचे मुंडवळ्या बनवतात. आपल्या लग्नाला नव्हत्या, कारण का मुंबईला झालेल्या. सो जाऊ द्या.
तर आजचा ब्लॉग आम्ही इकडेच थांबवत आहोत. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.